मित्रांनो नमस्कार, आपण यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपल्या मनापासून स्वागत. बघा, या स्टॉकबद्दल जर बघितलं आपण तर नवीनच स्टॉक आहे, म्हणजे एक स्मॉल कॅपमध्ये कंपनी आपल्याला काम करताना दिसते. छोटी कंपनी, थोडंसं आपण या कंपनीबद्दल रिसर्च करूया. बघा, डीप इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीचं असं नाव दिसते आपल्याला आणि तीनशे तेरा रुपये या कंपनीची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते स्टॉकची. बघा, एका महिन्याचं रिटर्न जर बघितलं तर वन पर्सेंटपर्यंत दिसतो. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर जवळपास तीस पर्सेंटच्या आसपास आपल्याला कंपनी ट्रेड करताना दिसते. मार्केटला लिस्ट कंपनी तीस एप्रिल दोन हजार एकवीस तेव्हापासून बघितलं तर आतापर्यंत कंपनीनं किती पर्सेंटमध्ये रिटर्न मिळवून दिलेला आहे तर एक चौदाशे पर्सेंटपर्यंत रिटर्न कंपनीनं खूप सुंदर असा रिटर्न आपल्याला दिलेला आहे. चार्टकडे जर बघितलं, चार्टमध्ये खूप अनालिसिस जर केलं तर खूप सुंदर असा चार्ट आपल्याला दिसतो, पण नुसतं चार्ट बघून नाही बघायचं आपल्याला. या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल बारकाईने जर चेक केलं तर आपल्या लक्षात येते कंपनी पण खूप छोट्या पद्धतीची एक लहान कंपनी, फक्त दोन हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. छोटीशी कंपनी, आपण या कंपनीसोबत लॉंग टर्मसाठी चालू शकतो. बघा, पी जर बघितला तर फक्त पंधराचा पी दिसतो, म्हणजे खूप आपल्याला स्वस्तामध्ये कंपनी आजही सुद्धा आपल्याला पडताना दिसते. डिव्हिडंड सुद्धा कंपनी देते झिरो पॉईंट अठ्ठ्याहत्तर पर्सेंटपर्यंत. आर ओ सी कंपनीचा दहा पर्सेंट, आर ओ ई बघितला तर आठ पॉईंट त्र्याहत्तर पर्सेंट. या कंपनीचा आपण एक वेळेस नेट प्रॉफिटवर नजर टाकली, सेलवर जर नजर टाकली तर बघू शकतो. सेल मार्च दोन हजार अठराचा दिसतो आपल्यासमोर तीनशे तेरा करोड तीनशे अठरा, त्याच्यानंतर दोनशे बासष्ट, एकशे चौऱ्याण्णव, तीनशे बावीस, तीनशे एक्केचाळीस, त्यानंतर चारशे सत्तावीस, चारशे एकोणपन्नास. नेट प्रॉफिटवर नजर टाकली दोन करोड चौदा, एकतीस, पासष्ट, बहात्तर, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे तेहतीस करोड इतका कंपनी नेट प्रॉफिटमध्ये जनरेट करताना दिसते. खूप तेजीमध्ये कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये कंपनीच्या ग्रोथ दिसते. बघा, या कंपनीवर कर्ज बघितलं तर एकशे साठ करोड इतकंच कर्ज आहे, पण यांच्याकडे रिझर्व खूप जास्त प्रमाणात आपल्याला दिसतो. जवळपास आपल्याला चौदाशे अकरा पर्सेंटपर्यंत, सॉरी चौदाशे अकरा करोड इतका आपल्याला यांच्याकडे रिझर्व दिसतो. एवढी छोटी कंपनी असून सुद्धा चौदाशे करोड कंपनी च्याकडे रिझर्व आहे आणि कंपनीचं मार्केट कॅप फक्त दोन हजार आहे. बघा, याच्यावर आपण डिसाईड करू शकतो की कंपनी किती मोठ्या प्रमाणात आपल्याला रिझर्व कंपनीकडे दिसतो. बघा, त्रेसष्ट पॉईंट एकोणपन्नास पर्सेंटपर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे, टू पॉईंट अकरा दोन पॉईंट अकरा पर्सेंट फॉरेन इन्व्हेस्टर आणि पब्लिककडे बघितलं तर चौतीस पर्सेंट फक्त पब्लिककडे आपल्याला या कंपनीमध्ये होल्डिंग दिसते. खूप सुंदर असा स्टॉक आहे आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मित्रांनो, शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असणं महत्त्वाचं आहे. डीप इंडस्ट्रीज लिमिटेड चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि आपण या चार्टकडे जर बघितलं, चार्टचा अनालिसिस केले, खूप सुंदर असा चार्ट आहे आणि कंपनी खूप प्रॉफिटेबल कंपनी, खूप तेजीमध्ये कंपनी आपल्याला प्रॉफिट करताना दिसते, तर यावर आपण नजर ठेवू शकतो.
नेक्स्ट स्टॉक बघितला तर आपल्याला सोळाशे तीस रुपये लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला या स्टॉकचा तर आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये तेहतीस पर्सेंटपर्यंत कंपनीनं सुंदर असा आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. मार्केटला कंपनीला जास्त दिवस झालेले नाही. एकोणतीस डिसेंबर म्हणजे डिसेंबर पूर्ण सोडून द्या, चोवीस म्हणजे एक वर्ष आणखीन कंपनीला झालेलं नाही. नुकतेच दहा आठ नऊ महिने झालेले आहेत कंपनीला आणि तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला एकशे पस्तीस पर्यंत पर्सेंटपर्यंत कंपनीने रिटर्न चांगला मिळवून दिला आहे. कंपनीचं नाव बघू शकतो Azad engineering limited. Azad engineering limited बघा, खूप सुंदर अशी कंपनी. चार्टमध्ये जर अनालिसिस केलं, चार्टमध्ये पण आपण चांगल्या पद्धतीची ग्रोथ या कंपनीच्या दिसते. तर आपण या कंपनीवर थोडंसं नजर टाकू शकतो. ही पण कंपनी आपल्याला छोटीच दिसते आणि एक या कंपनीचं मार्केट कॅप बघितलं तर नऊ हजार सहाशे करोड म्हणजे दहा हजाराच्या करोडपेक्षाही कमी आपल्याला ही कंपनी दिसते. स्मॉल कॅपमध्ये कंपनी आता अजूनसुद्धा दिसते. स्टॉकचा पी थोडा हाय लेवलला आहे, तर थोडीशी आपण थोडीशी कमी इन्व्हेस्टमेंट केली तरी चालते. आता सध्या एक लेवल या स्टॉकची बाईंग करण्यासाठी थोडीशी आपल्याला महाग जाते, पण लॉंग टर्मसाठी जर चालायचं असेल तर ती आपल्याला तेवढं आपण ॲडजस्ट करू शकतो आणि लॉंग टर्मसाठी चालायचं असेल तर तेवढा बारीक विचार न करता आपण थोडीशी इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करू शकतो या कंपनीमध्ये, बरोबर आहे. आर ओ सी बघितलं कंपनीचं एकवीस पॉईंट पाच पर्सेंटपर्यंत, आर ओ ई बघितलं तर तेरा प तेरा पॉईंट आठ पर्सेंटपर्यंत आपल्याला दिसते. फेस व्हॅल्यू या कंपनीचा आपल्याला दोनचा दिसतो. कंपनीवर जर सेलवर नजर जर टाकली तर एकशे तेवीस करोड, एकशे चौऱ्याण्णव करोड, दोनशे बावन्न करोड, तीनशे एक एक्केचाळीस करोड, त्यानंतर तीनशे त्रेसष्ट करोड सेलमध्ये आपल्याला भयानक ग्रोथ दिसते. बघा, नेट प्रॉफिटवर बघितलं तर बारा करोड एकोणतीस आठ एकोणसाठ आणि अडुसष्ट म्हणजे कंपनी प्रॉफिटेबल दिसते आपल्याला. कंपनी प्रॉफिट पण चांगल्या पद्धतीने जनरेट करताना दिसते. बॉरोईंग जर बघितलं कंपनीवर कर्ज एकोणचाळीस करोड फक्त कंपनीवर कर्ज आहे आणि सहाशे तेहतीस करोड यांच्यावर रिझर्व्ह आहे. म्हणजे यांच्याकडे रिझर्व्हचा विचार केला तर चांगल्या पद्धतीचा कंपनीकडे रिझर्व्ह दिसतो. पासष्ट पॉईंट नव्वद पर्सेंट म्हणजे जवळपास आपल्याला सहासष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटरची होल्डिंग दिसते. नऊ पॉईंट एकोणसत्तर म्हणजे जवळपास दहा पर्सेंटच्या आसपास आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा दिसतात. साडेतीन पर्सेंटच्या आसपास आपल्याला ही डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये दिसतात आणि वीस ते एकवीस पर्सेंट फक्त पब्लिक दिसते. मित्रांनो, खूप चांगली कंपनी आहे, Small cap company आहे, छोटी कंपनी असूनसुद्धा आपल्याला जवळपास ऐंशी पर्सेंटच्या आसपास इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये दिसतात. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आपण या स्टॉकसोबत पण लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी विचार करू शकतो. आणि एक या स्टॉकची आणखीन सुद्धा रेंज आहे. आत्ताच नुकतंच या स्टॉकने आपल्याला एकशे पस्तीस पर्सेंटपर्यंत मिळून दिलेले दिसतात. म्हणजेच आणखीन सुद्धा कंपनी खूप ग्रो करण्याच्या मार्गावर, आणखीन या कंपनीला खूप मोठं होणे, तर त्यासाठी आपण सुरुवात आहे या कंपनीची, तर सुरुवातीला आपण नक्की एक्स या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो. पण शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःच असणं गरजेचं आहे.
नेक्स्ट कंपनी जर बघितलं तर केफिन टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीबद्दल बघू शकतो आपण. एक हजार रुपये स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर तीस पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला तेजीमध्ये चालताना दिसते. मागील फक्त सहा महिनेचा विचार केला तर सत्तावन्न पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. मार्केटला लिस्ट झालेली एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस सोडून द्या, तेवीस आणि चोवीस कंपनीला दोन वर्ष झाले. दोन वर्षामध्ये कंपनी जवळपास दोनशे पर्सेंटच्या आसपास आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. नेट प्रॉफिटमध्ये पण या कंपनीचा ग्रोथ आहे. चांगल्या पद्धतीने कंपनी आपल्याला काम करताना दिसते. चार्टकडे जर अनालिसिस केलं चार्टचं तर ते पण आपल्याला चांगल्या पद्धतीचा चार्टसुद्धा दिसतो. बघा, हंड्रेड पर्सेंट कुठलीही कंपनी देत नाही आहे. जी कंपनी प्रॉफिटेबल आहे, ज्या कंपनीचं मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने, तीच कंपनी आपल्याला हंड्रेड पर्सेंट वार्ष वर्षाला रिटर्न मिळवून देऊ शकते, बरोबर आहे. सतरा हजार करोड या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी बघितला तर त्रे त्रेसष्टचा आपल्याला स्टॉकचा पी सुद्धा दिसतो. झिरो पॉईंट सत्तावन्न पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते. आर ओ सी कंपनीचा तीस पर्सेंटपर्यंत, आर ओ ई बघितला तर आपल्याला चोवीस पर्सेंटपर्यंत दिसतो आणि फेस व्हॅल्यूसुद्धा कंपनीचा दहाचा दिसतो. म्हणजेच कधी कंपनी स्प्लिट आपला शेअरमध्ये करू शकते. बघा, सेलवर नजर टाकली तर सेलमध्ये आपल्याला ग्रोथ कशा पद्धतीने दिसते. ए मार्च दोन हजार एकोणीसचा डाटा दिसतो, एकशे बासष्ट करोड, त्याच्यानंतर चारशे पन्नास, चारशे एक्क्याऐंशी, सहाशे चाळीस, सातशे वीस, आठशे अडतीस आणि आठशे चौऱ्याण्णव. म्हणजे सेलमध्ये आपल्याला कंपनी ग्रो करताना चांगल्या पद्धतीने दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर सुरुवातीला बघू शकतो नऊ करोड, पाच करोड, परत कंपनीनं डीप घेतली होती. कंपनी पासष्ट करोडना कंपनी मायनसमध्ये गेली, पण तेव्हापासून जर डबल प्रॉफिटमध्ये एकदम एकोण एकशे एकोणपन्नास करोड, एकशे शहाण्णव करोड, दोनशे छेचाळीस करोड, दोनशे एकाहत्तर करोड. खूप चार वर्षामध्ये खूप मोठ्या पद्धतीने कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आणताना दिसते. कंपनीच्या कर्जावर जर बघितलं, नजर टाकली तर बॉरोविंग कंपनीकडे एकोणपन्नास करोड फक्त इतकंच कर्ज आहे. नऊशे सत्तर करोड यांच्याकडे रिझर्व अवेलेबल आहे. रिझर्वच्या तुलनेमध्ये कर्ज फार कमी कमी या कंपनीकडे दिसते. बघा, पब्लिक प्रमोटरचे होल्डिंग बघितले तर तेहतीस पर्सेंटपर्यंत आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये बावीस पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर एकवीस पर्सेंट, पब्लिककडे बघितलं तर बावीस पर्सेंट. आता इथं एक विषय येऊ शकतो की पन्नास पर्सेंटपेक्षाही आपल्याला कमी प्रमोटरची होल्डिंग दिसते. मित्रांनो, प्रमोटरची होल्डिंग जर कमी दिसत असेल तर आपण बघू शकतो फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये बावीस पॉईंट ऐंशी पर्सेंट खूप जास्त प्रमाणात त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली दिसते. डोमेस्टिक इन्व्हेस्टरनी सुद्धा आपल्याला एकवीस पॉईंट सत्तेचाळीस पर्सेंट, म्हणजे खूप एवढी छोटी कंपनी असून सुद्धा ही इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे मोठ्या प्रमाणात आपल्याला इन्व्हेस्टमेंट या कंपनीमध्ये करताना दिसतात. म्हणजेच नक्कीच याही स्टॉकमध्ये आपल्याला काहीतरी फ्युचर असू शकतं. या कंपनीमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीची ग्रोथ येऊ शकते. बॉटम आहे कंपनीचा, दोन वर्ष झालेत कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन, दोनशे पर्सेंटच्या आसपास आपल्याला रिटर्न दिसतात. अजून सुद्धा कंपनी वाढण्याच्या मार्गावर दिसते आणि अजून सुद्धा या कंपनीमध्ये ग्रोथ येण्याची शक्यता आहे. का तर कंपनी प्रॉफिटेबल आहे आणि कुठलीही कंपनी आपल्याला प्रॉफिटलाच फॉलो करताना दिसते.
तर त्यासाठी आपल्याला ज्या प्रॉफिटेबल कंपन्या आहेत अशाच कंपन्यावर नजर ठेवायची, अशाच कंपन्यासोबत रिसर्च करत राहायचं आहे आणि अशाच कंपन्यांमधून आपल्याला बेनिफिट मिळेल अशा कंपन्यावर आपण रिसर्च करत राहून आपल्याला अशाच कंपन्यासोबत इन्व्हेस्टमेंट करत राहायची मित्रांनो. आणि छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर फार कमी दिवसामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीची ग्रोथसुद्धा येण्याची शक्यता आहे, आपल्याला चांगल्या पद्धतीची ग्रोथसुद्धा मिळू शकते. तर त्यासाठीच आपण चॅनलवर जर या चॅनलला जर नवीनच कुणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.